ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस 66। अध्याय तिसरा, कर्मयोग। श्री गणेशाय नमः। जयासी भुकेलिया आमिषा, हे विश्व न पुरेची घासा, कुळवाडियांची आशा चाळीत असे। कौतुके कळविता मुठी, जिये 14 भुवने थेकुटी, तिये भ्रांती ही धाकुटी वाल्ही दुल्ही। जे लोकत्रयाचे भातुके, खेळताची खाय कवतिके, तिच्या दासीपणाचे नि बिके तृष्णा जिये। हे असो मोहे मानिजे, याते अहंकारे घेपे दिजे, जेणे जग आपुले नि भोजे नाचवीत असे। जेणे सत्याचा भोकसा काढिला, मग अकृत्य तृणकुटा भारिला, तो दंभू रुढविला जगी इही। साध्वी शांती नागविली, मग माया मांगी शृंगारिली, तिये करवी विटाळविली साधुवृंदे। ज्या कामक्रोधांच्या भुकेच्या आमिषाला म्हणजे इच्छेला हे समस्त विश्व एका घासाला देखील पुरत नाही, त्या ह्या चाकरांच्या व्यापाराला आशा चाळवत राहते. जिने कौतुकाने आपल्या मुठी कवळल्या असता त्यात मावण्याला 14 भुवने देखील थेकुटी म्हणजे कमी पडतील, ती भ्रांती म्हणजे या आशेची धाकटी वाल्ही दुल्ही म्हणजे जीवलग बहीण आहे. भातुकलीसारखा खेळ खेळताना ही भ्रांती तिन्ही भुवनांना कौतुकाने खाऊन टाकते आणि तिचे दास्यत्व स्वीकारल्यानेच तृष्णा पुष्ट होते. हे असो, मोहाच्या घरी या कामक्रोधांना मोठा मान असतो आणि जो अहंकार सगळ्या जगाला नाचवीत असतो त्या अहंकाराशी यांची देवघेव असते. ज्या दंभाने सत्याच्या पोटी असलेला खजिना काढून मग त्यात अकृत्यांचा म्हणजे दुष्कर्मांचा तृणकुटा म्हणजे पेंढा भरला, तो दंभ कामक्रोधांनीच या जगात रूढ केला आहे. साध्वीसारख्या शांतीला या कामक्रोधांनीच नागविले म्हणजे लुबाडले आणि मग मांगिणीसारख्या मायेचा शृंगार केला व तिच्याकरवी साधुवृंदांना म्हणजे साधूंच्या समुदायांना भ्रष्ट केले. इही विवेकाची त्राय फेडिली, वैराग्याची खाल काढिली, जितया मान मोडिली उपशमाची. इही संतोषवन खांडिले, धैर्यदुर्ग पाडिले, आनंदरोप सांडिले उपडुनिया. इही बोधाची रोपे लुंचिली, सुखाची लिपी पुसिली, जिव्हारी आगी सुदली तापत्रयाची. हे अंगा तव घडले, जीवीची आथी जडले, परी नातुडती गिवसले ब्रह्मादिका.
हे चैतन्याचे शेजारी वसती ज्ञानाच्या एका हारी, म्हणून प्रवर्तले महामारी सावरतीना. हे जळेविण बुडविती आगीविण जाळीती न बोलता कवळीती प्राणी आते. हे शास्त्रे विण साधिती दोरे विण बांधिती ज्ञानी असी तरी वधिती पैज घेऊनी. हे चिखले विण रोविती पाशिके विण गोविती हे कवणा जोगे न होती अतौटेपणे. इही म्हणजे या कामक्रोधांनी लोकांच्या विवेकाचा आश्रय नष्ट केला, वैराग्याची दुरावस्था केली आणि उपशम वा निग्रहाचा नाश केला आहे. ह्यांनीच माणसाच्या संतोषरूपी वनाचा विध्वंस केला, त्याच्या अंगी असलेल्या प्रचंड धैर्याचा पाडाव केला आणि त्याच्या आनंदाचे रोपटेच उपटून टाकले. या कामक्रोधांनीच बोधरूपी रोपे लुंचिली म्हणजे छाटून टाकली, सुखाचे नावच पुसून टाकले आणि त्याच्या जिव्हारी त्रिविध तापांची आग निर्माण केली आहे. हे देहाबरोबरच निर्माण झालेले आहेत आणि जीवाला अगदी जडून राहतात, परंतु नातुडती म्हणजे यांचा शोध घेतला असता ते ब्रह्मादिकांना देखील सापडलेले नाहीत. हे चैतन्याच्या म्हणजे जीवात्म्याच्या शेजारी असतात आणि ज्ञानाच्या बरोबर वस्ती करतात. म्हणून महामारी म्हणजे विनाश करायला ते प्रवृत्त झाले की कोणालाच सावरता येत नाहीत. हे कामक्रोध प्राणीमात्रांना पाण्याशिवाय बुडवितात, आगीशिवाय जाळतात आणि न बोलता त्यांना कवळीती म्हणजे गुरफटून टाकतात. हे शस्त्राविण मारतात, दोरीविण बांधतात आणि ज्ञानीजनांना पैजेने म्हणजे खात्रीने आपल्या अधीन करून घेतात. हे चिखलाविण रुतवून ठेवतात, पाशिके म्हणजे जाळ्याशिवाय अडकवतात आणि शरीराच्या अगदी अंतर्यामी असल्यामुळे यांची कोणाशीच बरोबरी होत नाही. यथा धूमेन वह्नी आवृयते च मलेन आदर्शः आवृयते यथा उल्बेन गर्भः आवृत्तः तथा तेन इदम आवृत्तम. ज्याप्रमाणे धुराने अग्नी आच्छादित केला जातो, मलाने आरसा झाकला जातो आणि वारेने गर्भ गुंडाळलेला असतो, त्याप्रमाणे या कामाने ज्ञान आच्छादिलेले आहे. जैसी चंदनाची मुळी गिवसोनी घेपे व्याळी, ना तरी उल्बाची खोळी गर्भस्थासी. का प्रभावीण भानू घुमेविण हुताशनू, जैसा दर्पण मळहिनू कहीच नसे. तैसे इही वीण एकले आम्ही ज्ञान नाही देखिले, जैसे कोंडोनी पा गुंतले बीज निपजे.
ज्याप्रमाणे चंदनाच्या मुळाला व्याळी म्हणजे सर्प वेढा घालून बसलेले असतात किंवा गर्भ जसा उलबेने म्हणजे नाळेने वेष्टिलेला असतो अथवा प्रभेशिवाय जसा भानू नसतो, घुमा म्हणजे धुरावीण जसा हुताशनू म्हणजे अग्नी नसतो आणि मळहीन असा दर्पण कुठेच नसतो, त्याप्रमाणे या कामक्रोधांशिवाय एकटे असे ज्ञान आम्ही पाहिलेले नाही. बीज जसे कोंड्यात गुरफटून जन्माला येते त्याप्रमाणे ज्ञान या कामक्रोधांबरोबरच उत्पन्न होते. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.